नमस्कार. दरम्यान महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांच्या निकालात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले. त्यात भाजप हा मोठा पक्ष ठरला. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. सध्या राज्यात तीन दिवसीय विशेष अधिवेशन सुरू आहे. आज आणि काल असे दोन दिवस अनेक आमदारांचा शपथविधी पार पडला. त्यातच आता आणखी एक मोठा धक्का महाविकास आघाडीला बसला आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या समाजवादी पार्टीने महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. आता ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी यावर जोरदार निशाणा साधला आहे. विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सपा आमदार अबू आझमी यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी समाजवादी पार्टीवर जोरदार हल्लाबोल केला आहे. सध्या समाजवादी पार्टी ही भाजपची बी टीम म्हणून काम करत आहे. मला त्यांच्याबद्दल फार काही बोलायचे नाही, असं आदित्य ठाकरे म्हणाले आहेत. दरम्यान अखिलेश यादव हे उत्तर प्रदेशात जी समाजवादी पार्टी चालवत आहेत ते अत्यंत वेगळे आहे. तिथे ते इंडिया आघाडीचे नेतृत्व करत आहेत, पण महाराष्ट्रात त्यांचे जे लोक आहेत त्यांना मी विधानसभेत पाहिले आहे. यावेळी निवडणुकीत ते भाजपची बी टीम म्हणून काम करत होते. मला त्यांच्यावर फार काही बोलायचे नाही, कारण कोणत्या विषयाला किती खेचून न्यायचे, भाजपाची बी टीम म्हणून वागायचे का, हा एक प्रश्न तर आहेच. पण मला हा विषय लांबवायचा नसून आमची हिंदुत्वाच्या बाबतची भूमिका स्पष्ट आहे, असं आदित्य ठाकरे यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर समाजवादी पक्षाने महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं पुन्हा एकदा हिंदुत्वाची भूमिका घेतली आहे. आमची सर्वधर्म सम समभावाची भूमिका असल्याने आम्ही उद्धव ठाकरेंसोबतच्या आघाडीत राहू शकत नाही. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून वारंवार बाबरी मस्जिदबद्दल वक्तव्य होत आहेत, त्यामुळे आम्ही बाहेर पडण्याचा निर्णय घेत आहोत, असे अबू आझमी यांनी यावेळी म्हटले आहे.